आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
साक्री खून प्रकरणातील आरोपींना न्यायालयीन कोठडी, संतप्त जमावाने आरोपीच्या मामाला दिला चोप. साक्री शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरात झालेल्या अल्पवयीन युवकाच्या हत्येप्रकरणी साक्री शहरात वातावरण ढवळून निघालं आहे. काल या प्रकरणातील आरोपी पतीपत्नी यांची 2 दिवसांची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना साक्री न्यायालयात दुपारी हजर करण्यात आलं आहे. शेकडो तरुणांचा जमाव साक्री Dhule महामार्गावर जमला होता आणि यावेळी आरोपीचा मामा आणि जमावात शाब्दिक वाद होऊन भर रस्त्यात सिनेस्टाईल हाणामारी झाली. या घटनेनं शहरात वातावरण तणावाचं होतं. साक्री शहरातील शोएब शेख या 17 वर्षीय मुलाचा 7 फेब्रुवारी रोजी रात्री खून झाला. या खून प्रकरणी साक्री पोलिसांनी भटू दिलावर पिंजारी आणि त्याच्या परिवाराला ताब्यात घेतलं. या आरोपींची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना काल न्यायालयात हजर करण्यात आलं. सुनावणीनंतर या दोघांना न्यायालयातून पोलीस वाहनाने बाहेर आणत असताना काही तरुण मोबाईलमध्ये शूटिंग करत होते आणि यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी शूटिंग करण्यास मज्जाव केला. तसेच शूटिंग करणाऱ्या दोघांना आरोपीसारखे पकडून आणले. त्यामुळे जमावाचा रोष वाढला. आरोपींना स्पेशल ट्रीटमेंट आणि सर्वसामान्य आरोपींसारखी वागणूक दिली जात असल्याने सांगत तरुणांनी संताप व्यक्त केला. यावेळी आरोपीचा मामा नबू पिंजारी, राहणार दोंडाईचा, हे देखील त्या ठिकाणी आले होते. नबू पिंजारी आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे जमावाने नबू पिंजारी याच्यासह त्याच्या साथीदारांशी हुज्जत घालत मारहाण केली. न्यायालयासमोर रस्त्यावर हा प्रकार घडल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.